Mahakumbh Mela चालू आहे आणि या कुंभमेळ्यात आपल्याला naga sadhu तर दिसलेत, सोबत नागिन साध्वी सुद्धा दिसल्या. पण नागिन साध्वी आणि naga sadhu यांमध्ये काय फरक असतो हेच आज आपण बघणार आहोत. प्रयागराजच्या संगम शहरात Mahakumbh Mela चालू आहे. बघितलं तर कोटींमध्ये लोक आली आहेत. त्यांनी शाही स्नान सुद्धा केलं आहे. सकाळपासूनच काठावर भाविकांची गर्दी होते. नागा साधूंकडून आशीर्वाद घेण्यासाठी अनेक लोक तिथे येतात. पण सोबतच आपल्याला आता नागा साध्वी सुद्धा दिसतात. आता या नागिन साध्वी यांना म्हटलं जात असलं तरी या नागिन साध्वी नक्की बनतात कशा, त्याचबरोबर त्या राहतात कशा हे पाहूयात. महिला naga sadhu ज्या असतात त्यांनी naga sadhu बनल्यानंतर सर्व sadhu किंवा साध्वी तिला माता म्हणतात. माई बडामध्ये महिला नागा साधूंचा सुद्धा समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा असं सुद्धा म्हटलं जातं. पुरुष naga sadhu नग्न राहू शकतात, परंतु महिलांसाठी असं नाहीये. महिलांना एक वस्त्र असणं बंधनकारक आहे. महिला नागा साधूंना नग्न राहण्याची परवानगी नाहीये. पुरुष नागा साधूंमध्ये दोन प्रकारचे naga sadhu असतात, एक कपडे घातलेले आणि दुसरे दिगंबर म्हणजेच नग्न असणारे. सर्व mahila naga sadhu वस्त्र परिधान करतात, पण महिला नागा साधूंनी कपाळावर टिळक लावणं मात्र बंधनकारक असतं. mahila naga sadhu फक्त एकच भगवा रंगाचा कपडा घालतात, जो शिवलेला नसतो. महिला नागा साधूंच्या या पोशाखाला गंटी असं म्हटलं जातं. mahila naga sadhu या त्यांचं संपूर्ण आयुष्य फक्त गंटी घालून व्यतीत करतात. दिवसातून फक्त त्या एकदाच जेवतात. कुंभमेळ्यात mahila naga sadhu आपल्याला दिसत आहेत. समारोपानंतर त्या सुद्धा अतिशय दुर्गम भागामध्ये सुद्धा जातात. आता यांच्याबद्दलची खास गोष्ट म्हणजे नागा साधूंनी स्नान केल्यानंतरच नागिन साध्वी स्नान करण्यासाठी जातात. आखाड्यातील महिला नागा साध्वींना माई किंवा अवधूतानी किंवा नागिन असं म्हटलं जातं. naga sadhu बनण्यापूर्वी त्यांना जिवंतपणीच पिंडदान करावं लागतं. त्याचबरोबर यांचं मुंडन सुद्धा करावं लागतं. मुंडनानंतर जिवंतपणी पिंडदान केल्यानंतर नागिन साध्वी म्हणून त्यांना ओळखलं जातं. नागिन साध्वी होण्यासाठी 10 ते 15 वर्ष अशी कठोर ब्रह्मचर्याची तपस्या करावी लागते. ब्रह्मचर्य पाळावं लागतं आणि त्यानंतरच त्या नागिन साध्वी बनतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. याच प्रकारच्या माहितींसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.